नमस्कार प्रेक्षक मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत. आता वेळ झाली आहे सुट्ट्यांची यादी जाणून घ्यावयाची. डिसेंबरमध्ये एकूण 10 सुट्ट्या, बँकेच्या 2 शनिवार, 5 रविवार यासह ख्रिसमस. आपल्या भारत देशात जेजूस धर्मगुरू येशू ख्रिस्तच्या पंचांगानुसार डिसेंबर हा शेवटचा महिना. यामध्ये अनेक सार्वजनिक आणि बँक सुट्ट्या देखील आहेत. बिग ब्रेकिंग न्यूज, माहे डिसेंबरमधील सुट्ट्यांची सुधारित यादी जाहीर. तारीख, वार, कारणे व प्रदेश. 1 डिसेंबर रविवार सार्वजनिक सुट्टी. 8 डिसेंबर रविवार सार्वजनिक सुट्टी. 10 डिसेंबर मंगळवार मानवी हक्क दिवस. 11 डिसेंबर बुधवार युनिसेफ वाढदिवस. 14 डिसेंबर शनिवार बँक सुट्टी व गुरु दत्तात्रय जयंती. 15 डिसेंबर रविवार सार्वजनिक सुट्टी. 22 डिसेंबर रविवार सार्वजनिक सुट्टी. 25 डिसेंबर बुधवार नाताळनिमित्त सार्वजनिक सुट्टी. 27 डिसेंबर शुक्रवार अथर्वचा वाढदिवस तसेच क्वान्झा दिवस. 28 डिसेंबर शनिवार बँक सुट्टी. 29 डिसेंबर रविवार सार्वजनिक सुट्टी. 31 डिसेंबर रोजी नववर्ष पूर्वसंध्या. तर अशा पद्धतीनं वर्षाचा शेवटचा महिना, सरत्या वर्षाची ह्या 10 सुट्ट्या आहे. याशिवाय बँकधारकांना अतिशय महत्त्वाची बातमी ती म्हणजे आता पॅन 2.0 येणार आहे. इन्कम टॅक्स आर्थिक व्यवहारासाठी महत्त्वाचा तसेच ओळखीचा पुरावा मानला जातो तो म्हणजे पॅन कार्ड. आणि या पॅन कार्डची आता सुधारित आवृत्ती येणार आहे, जो QR कोडसह येईल. तर तुम्हाला स्वयंचलित स्वरूपामध्ये किंवा अर्ज भरून पॅन 2.0 प्राप्त करावा लागेल. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मजा घ्या आपल्या फेवरेट्स अँड स्क्रीनची. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.